नमस्कार. तर मी आता माझ्या शेतात बसलेली आहे. तर मी शेतात बसले, तर आता शेतातल्या जात्यावरल्या ओव्या म्हणते. जाईन व शेतायला, उभी राईन लवयेनी, जशी मोत्याची मोत्याची वयेनी, जशी मोत्याची मोत्याची वयेनी, उभी राईन लवयेनी, माझ्या बाळाची व पेर, जशी मोत्याची मोत्याची वयेनी, जशी मोत्याची मोत्याची वयेनी.
माझ्या बंधूच्या वशिती काय जमले मानयेसन, काय
पिरिल पिरिल जीन वयस, काय पिरिल पिरिल जीन वयस,
काय जमले
मानयस,
गहू जोंधळा
जवयस, काय पिरिल पिरिल जीन वयस, काय पिरिल पिरिल जीन वयस. अवचाडे वरी मूठ, नाव घेतो नारायणाच, पहिलं तासन तासया धरव माच, पहिलं तासया तासया धरव माच, नाव घेतो नारायणाच, माझ्या बाळानी पिरील, पहिलं तासन तासन धरव माच, पहिलं तासन तासव धरव माच. टिपणी वरी मूठ, नाव घेतो नारायणाच, पहिलं तासन तासन बहेवनीच, पहिलं तासन तासन बहेवनीच. नाव घेतो नारायणाचं, माझ्या व बाळानी पिरीला. पहिलं तासन तासन बहेवनीच. पहिलं तास तास बहेवनीच.
काढणी व
परी पेरणी व परीसा, काढणी व गेली जड, कवळ्या हाताला हाताला आले व फोड, कवळ्या हाताला हाताला आले व फोड. काढणी व गेली जड, माझ्या नेनंत्या बाळायच्या, कवळ्या हाताला हाताला आले व फोड, कवळ्या हाताला हाताला आले व फोड. धन्यवाद.